श्री स्वामी समर्थ. आज आपण बसण्यासाठी उत्कृष्ट आसन कोणते याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. आसनासाठी कोणत्या वस्तू ग्राह्य आहेत याविषयी बहुतेक सर्व धर्मग्रंथात व योगग्रंथात विस्ताराने वर्णन केलेले आहे. ज्या आसनावर बसून मनुष्य शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकास करून घेतो, ते आसन कसे असावे याविषयी बहुतेक सर्व विचारवंतांमध्ये एकमत आढळते. कारण आसनाची वैज्ञानिकता पूर्णतया सिद्ध झालेली आहे. ब्रह्मांडपुराणांतर्गत तन्त्रसारात विविध आसनाची फलश्रुती सांगितली आहे. उघड्या जमिनीवर कष्ट व त्रास, लाकडी आसनावर दुर्भाग्य, वेळूच्या चटईवर दारिद्र्य, दगडावर व्याधी, गवताच्या आसनावर यशहानी, पालवीवर बुद्धिभ्रंश, नुसत्या वस्त्रावर जपध्यानतपाची हानी होते. गीता सांगते, फार उंच नाही फार खोलगट नाही अशा पवित्र ठिकाणी प्रथम वस्त्र, त्यावर आजिन व त्यावर कुशासन असे स्वतःचे स्थिर आसन मांडावे. हिंदु धर्म सोडून अन्य धर्मियांची अशी धारणा आहे की, अंगावरील कपडे मळले जाऊ नयेत व पायाला कळ लागू नये म्हणून आसनाची योग्य योजना केली आहे. परंतु हिंदु धर्मात आसनाची योजना करताना पूर्णतया विज्ञान पाहिले जाते. आसनामागे पहिले महत्त्वाचे तत्त्व म्हणजे गुरुत्वाकर्षण होय. पृथ्वीतील विद्युत शक्तीमुळे प्रत्येक वस्तू ती खेचून घेत असते. परंतु पूजा, ध्यान, साधना करताना हे गुरुत्वाकर्षण त्रासदायक ठरते. यासाठी त्यावेळी पृथ्वीतील विद्युत व आपला देह यामध्ये अशा वस्तू असणे आवश्यक आहे की जेणेकरून पृथ्वी व देह यामधील विद्युत प्रवाह शृंखला खंडित होईल. धातूमधून विद्युत संक्रमण त्वरित होते, तर लाकूड, चिनी माती, रबर इत्यादी वस्तूंमधून हे होऊ शकत नाही. पहिल्या प्रकारचे पदार्थ संक्रामक व दुसऱ्या प्रकारचे पदार्थ असंक्रामक म्हटले जातात. असंक्रामक वस्तूवर उभे राहून विद्युतप्रवाहास स्पर्श केल्यास तो विद्युतप्रवाह शरीरातून परत जातो. याच तत्त्वावर प्राचीन ऋषीमुनींनी आसनासाठी विविध वस्तूंची योजना करण्यास सांगितले आहे. गाईच्या शेणाने सारवलेली जमीन, कुशासन, मृगाजीन, व्याघ्राजीन, लोकरीचे कापड इत्यादी वस्तू असंक्रमक आहेत. अशा आसनावर बसून आन्हिक किंवा साधना केल्यास पृथ्वीतील विद्युतप्रवाह शरीरावर कोणताही परिणाम करू शकत नाही. त्यातल्या त्यात मृगाजीन, व्याघ्राजीन व सिंहाजीन उत्तरोत्तर श्रेष्ठ गणले गेले आहे. याबाबत यजुर्वेदात म्हटले आहे की, कृष्णाजिनं वै सुकृतस्य योनी.
काळ्या मृगाचे चर्म सर्व गुणांचे जनक आहे. मृगचर्माचा विलक्षण गुणधर्म म्हणजे ते पार्थिव विद्युतप्रवाहापासून आपले संरक्षण करते, पण त्याच्या अंगी असणाऱ्या विशिष्ट ऊर्जाप्रवाहामुळे सत्त्वगुणाचा विकास होतो. अंगातील तमोगुणी वृत्ती आपोआप निवळते. आयुर्वेदात सांगितले आहे की मृगाजिनावर बसणाऱ्या व्यक्तीस मूळव्याध, भगेंद्र इत्यादी प्रकारचे रोग होत नाहीत. मृगाजिनापासून ज्याप्रमाणे सात्त्विक ऊर्जा मिळते, त्याप्रमाणे व्याघ्राजिन व सिंहाजिन यापासून राजस ऊर्जा मिळते. याबाबतीत एक चमत्कार पाहण्यासारखा आहे. ज्यावेळी मृगाचे चामडे उतरते व टम टम आवाज करते, त्यावेळी त्याला व्याघ्राजिनाचा स्पर्श होताच ते कडक होऊन टिंग टिंग असा आवाज करू लागते. यावरून सिद्ध होते की मरणानंतर देखील देहातील काही अवयव आपला गुणधर्म सोडत नाहीत. वाघाला पाहून भयग्रस्त होऊन चीत्कार करणारे शेळ्या, मेंढ्या, गायीसारखे गरीब प्राणी मरणानंतर चामडीच्या रूपाने वावरतात व चामडीच्याच रूपाने वावरणाऱ्या वाघाला पाहताच चीत्कार करू लागतात. याच कारणास्तव वाघसिंहाच्या चर्माच्या आसपासही डास, विंचू, सर्प इत्यादी विषारी प्राणी फिरकत नाहीत असे दिसून येते. पण ही आसने प्रारंभावस्थेत फलदायी ठरत नाहीत, कारण अशी आसने अंगात उष्णता निर्माण करतात. सर्व गोष्टीचा विचार करून आपण आसनाची निवड करावी. दीर्घकाल साधना करावयाची झाल्यास एखादे चर्म असणे आवश्यक आहे. त्यावर एखादे लोकरीचे उबदार वस्त्र असावे. हल्ली दर्भासन बाजारात मिळत नाही म्हणून स्वतः तयार करावे. वाराणशीला ज्ञानवापीनजीक किंवा गोव्यात काही मंदिरात दर्भासने विकत मिळतात. आसनामागील वैज्ञानिक बैठक पाहू गेल्यास आणखी एक मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे. साधना करीत असताना अंगात निर्माण होणारी अत्याधिक ऊर्जा आणि उष्णता याचा निचरा होणे हे जितके आवश्यक आहे, तितकेच पृथ्वीतील उष्णता व ऊर्जा आपल्या अंगात संक्रमित होऊ न देणे हेही महत्त्वाचे आहे. त्या दृष्टीने दोन्ही कार्य साधता येतील असे आसन वापरणे उपयुक्त ठरते. पाटामुळे अत्याधिक अत्याधिक ऊर्जेचा निचरा होत नाही, कारण लाकूड हे मंद संक्रमक आहे. उलट लोकरीसारख्या वस्त्रामुळे पृथ्वीची उष्णता, ऊर्जा आणि गुरुत्वाकर्षण याचा आपणास उपद्रव तयार होत नाहीच, पण आपल्या अंगातील त्याच गोष्टी अत्याधिक झाल्यास त्याचा निचरा होण्यास संक्रामक वस्तूचा चांगला उपयोग होतो. लाकडाच्या आसनावर बसून पुनश्चरण करणाऱ्यास ग्लानी येते, हेही नित्यपरिचयाचे दृश्य आहे. श्री स्वामी समर्थ.